पाणी नाही चिंता नको. हॅपी होम बोरवेल आणि इलेक्ट्रिकल. योग्य दर, तत्पर सेवा. संपर्क प्रकाश कातकर, कातकर कॉम्प्लेक्स, बाजारपेठ, राजापूर.
मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून राजापूर येथील आबासाहेब मराठे ज्युनियर कॉलेजच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
सायन्स जर्नलमध्ये प्रसिद्ध होणं हे आवश्यक असतं. सायन्स जर्नल म्हणजे नंतर त्याला मान्यता मिळते. अरे अशी ती मान्यता मिळालेली आहे.
पत्रकारितेचे बदलते स्वरूप याविषयी पत्रकारांच्या लेखणीतून व त्यांच्या नजरेतून सध्याची पत्रकारिता याविषयी विद्यार्थी यांना माहिती मिळावी यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
हे सायन्स जर्नल जर प्रसिद्ध होण्यासाठी काय केलं? ह्याच महाविद्यालयाचीच मंडळी होती ना ती. पुढाकार घेऊन माहिती गोळा करणारी हीच मंडळी राठोड सर पण त्याच्यामध्ये त्या प्रक्रियेमध्ये होते सगळ्या. तर ही माहिती मिळवणं शिक्षकांनी, प्राध्यापकांनी त्या तऱ्हेने हे बाबा हे वेगळं आहे आपण नेहमी आपण बघत असतो, पण आपल्याला ते माहीत नसतं त्याचं काय आहे, कुठलं म्हणजे फॅमिली कुठली आहे त्याची किंवा कुठल्या ह्याच्यात नाही येते का, हे कुठल्या कुठल्या वातावरणामध्ये येऊ शकतो, प्राणी वेगळा सापडला ते सापडला असेल तर हॅबिट्स अँड हॅबिट मानसिकदृष्ट्या तयार असणं अत्यंत आवश्यक आहे. हे सगळं जे आहे हे पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण सगळ्यांच्या समोर मांडतो आहोत. तर अभ्यास करा, वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास करा ते. पण मला असं वाटतं की हे एकतर्फी असू नये. खरं म्हणजे समोरनं सुद्धा काहीतरी प्रश्न यायला पाहिजे. तुम्हाला समजलंय का? समजलं नसेल तर काय समजलं नाहीये, का समजलं नाहीये, असेही प्रश्न खरं म्हणजे समोर यायला पाहिजे. संवादात्मक दृष्टिकोनातून हे खरं चर्चासत्र पुढे व्हायला पाहिजे. आपण कार्यशाळा याला म्हणतो. कार्यशाळा म्हणजे काय असतं? नाहीतर ना समोर तर समोरनं त्याच्याबद्दल प्रश्न तरी आले पाहिजे. हेच प्रश्न अनेकांच्या मनात असू शकतात. प्रश्न जर माझ्या मनात निर्माण झाला तर तो बा बाकीच्यांच्या मनात सुद्धा असू शकतो. तुमच्या शेजाऱ्याच्या म्हणजे इथे बसले त्या प्रत्येकाच्या मनातही असू शकतो. तो तुम्ही खरं म्हणजे प्रकट केला पाहिजे, विचारला पाहिजे. किंवा याबद्दल काही आणखी विचारायचं असेल तुम्ही विचारलं तर ही कार्यशाळा पूर्ण झाली. एवढं सांगतो आणि थांबतो.
खूप खूप धन्यवाद सर. भारतीय.
पत्रकारितेचा किंवा समाज माध्यमांचा तो हा असा आहे की हा संपूर्ण समाज हाच आजचा पत्रकार आहे. नारद एकच होता, आज सगळे नारद आहे. आणि या प्रत्येकाने जर ठरवलं की या सोशल मीडियाने किंवा या प्रसार माध्यमांमध्ये झालेले बदल आणि आजचा जो उच्च कोटीचा बदल आहे ए आय.
राजापूर तालुका प्रतिनिधी आणि बाहेरचं जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतो.
मी राजापूर तालुका पत्रकार संघ जो आहे आमचा, त्याचा मी अध्यक्ष आहे. मी काही जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण आजचा जो विषय आहे समाज माध्यमांचे बदलते स्वरूप, यावर आमचे मार्गदर्शक कोंडकर सर आणि माझे मित्र विनोद पवार यांनी अतिशय मार्मिक असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आज अतिशय भाग्याचा दिवस आहे, कारण मी ज्या आणि मी या महाविद्यालयाचं जनरल सेक्रेटरी म्हणून पहिल्याच वर्षी काम देखील केलेलं आहे. आणि आजचा भाग्याचा दिवस अशासाठी आहे मी म्हटलं की आमचे मार्गदर्शक म्हणजे पत्रकार क्षेत्रातले एक नावाजलेलं नाव असं प्रमोद कोंडकर सर यांच्या आणि ज्यांनी मराठी पत्रकारितेचा पाया रचला ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे वंशज माननीय बाजीराव जांभेकर यांच्यामध्ये मला.
मान्यवर ज्येष्ठ पत्रकार रत्नागिरी इथून आलेले प्रमोद कोंडकर सर यांच्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांची चौफेर दृष्टी त्यांच्या बोलण्यातून दिसून आली. अगदी आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी आणि कोकणाचा तर त्यांचा अभ्यास आहेच आहे. त्यानंतर राजापूर पत्रसंघाचे पत्रकार संघाचे अध्यक्ष, खरं तर त्यांचा परिचय करून द्यायचा आमच्याकडून राहिलेला आहे. काही त्रुटी निश्चित आमच्याकडून राहिल्या आहेत, मला त्याची जाणीव आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे जे चांगलं आहे ते आमच्या विद्यार्थी आणि प्राध्यापकांचं आहे आणि काही त्रुटी जर राहिली असेल तर ती मी माझ्यावर घेतो आणि मी नक्की त्या नेक्स्ट कार्यक्रमामध्ये नक्की पूर्तता करेल, कारण शेवटी त्रुटी आपल्याला जाणवल्याशिवाय सुधारणेला वाव नसतो. तर ते.